नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM News चॅनलमध्ये. सर्वात मोठी बातमी समजते, सातारमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं व ही सभा झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं संभाषण झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे स्टेजवरती खाली बसले. त्यांचे हातपाय थरथर कापू लागले व त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाणी देखील पाजलं व त्यांची प्रकृती खालावल्यामुळं त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलेलं आहे.
जावा ना. हा, नाही, पण जरा हॉस्पिटलला घेऊन जावा गरज
कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या मैदानामधून बाहेर पडण्यासाठी व्यत्यय आणि अडथळा आणू नका अशी विनंती आहे.
बेल्ट लावावा लागला होता आणि अतिशय घणाघाती भाषण साताऱ्यातून मनोज जरांगे पाटलांनी
डी समोरील गर्दी कमी करा अशी सर्वांना सूचना आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
या ठिकाणी पार पडलेली आहे.
चला, पोलीस दलाच्या वतीने ज्या सूचना करतायत त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी, संयोजकांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे.
आणि तुफान असं भाषण या ठिकाणी झालेलं आहे.
या ठिकाणी एक ड्रायव्हिंग लायसन्स सापडलेला आहे, ज्यामध्ये प्रकाश देशमाने, प्रकाश वसंत.